कळवा खारेगाव परिसरातील विकास आराखड्याविरोधात माजी मंत्री आणि विरोधी पक्षनेते जितेंद्र आव्हाड आक्रमक झाले आहेत. त्यांनी या आराखड्यामुळे स्थानिकांच्या जीवनावर होणाऱ्या परिणामांवर तीव्र आक्षेप नोंदवला आहे आणि याविरोधात मोठ्या जनआंदोलनाचा इशारा दिला आहे. विकास आराखड्यामुळे खारेगावातील सुमारे 500 इमारती उद्ध्वस्त होतील आणि 10,000 घरे उद्ध्वस्त होऊन 40,000 लोक रस्त्यावर येतील. माणसं जगली तर विकासाचा उपयोग होईल, माणसेच राहिली नाहीत तर हा विकास कोणासाठी, असा सवाल आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. खारेगावमधील 100 ते 200 वर्ष जुनी घरं आणि गावठाण उद्ध्वस्त होणार आहे. खारेगाव हे ऐतिहासिक गाव आहे. ते उद्ध्वस्त करून अमेरिकन मॉडेल तयार करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असे ते म्हणाले. आव्हाड यांनी आरोप केला की, विशिष्ट हेतूने आणि उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा DP plan तयार करण्यात आला आहे. महानगरपालिकेने अनधिकृत इमारतींवर कारवाई न करता सरळसोट रस्ते आणि घरे उद्ध्वस्त करण्याचा डाव आखला आहे. आव्हाड यांनी कळवा खारेगावातील नागरिकांच्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला आहे.
याला फार पूर्वीचा इतिहास आहे. ती दोन्ही गावठाणं उद्ध्वस्त होणार यासाठी मी पत्रकार परिषद बोलवली होती. मी एक रोड प्रस्तावित केलेला होता, जो तिसरा पूल आहे, आपण राईट मारतो आणि आपण नवीन रस्त्याला जॉईन होतो. मी त्यांना सांगितलेलं एक लेफ्ट मारा आणि तुम्ही स्ट्रेट हायवेला आणि बायपासला जॉईन करा, म्हणजे मग सगळाच ट्रॅफिक जो काही गोंधळ होतो तो सगळा बंद होईल. सुनियोजित असं सुंदर शहर अमेरिकेसारखं त्यांना कळवा आणि खारेगावमध्ये आणायचं. नाही नाही, आता कसं आहे, आता आमच्या नाही, आता आम्ही नोंदवू. आता हे तर आम्ही टीव्ही मार्फतच हरकत नोंदवली ना. 40-50 हजार माणसांना रस्त्यावर आणून तुम्ही काय साध्य करताय? विकास हा लोकांसाठी असतो, लोकांना बेघर करून विकास करायचा नसतो. सगळ्या दुकानांच्या लाईन उद्ध्वस्त होणार, सगळे धंदे कुठे जाणार? Development at the cost of human being is not tolerable.